रमा एकादशी दिवाळीच्या आधीचा सर्वात शुभ दिवस. या एकाच दिवशी भगवान शिव आणि श्री विष्णू दोघांना प्रसन्न करण्याची दुर्मिळ संधी मिळते. जर तुम्हीही जीवनातील संकट, आर्थिक अडचणी किंवा आरोग्याच्या त्रासात अडकले असाल तर आजचा व्हिडिओ तुम्हाला त्या सर्वांपासून मुक्तता देऊ शकतो. नमस्कार, मी अनघा, आपले स्वागत आहे व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत रमा एकादशीचे शिवपूजन, विष्णुपूजन आणि आर्थिक प्रगतीचे 17 प्रभावी उपाय. व्हिडिओच्या शेवटपर्यंत जरूर पहा, कारण शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे एक खास उपाय जो केवळ एकदाच केला तरी वर्षभर लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. पहिला भाग म्हणजे शिवपूजा. विशेष कष्ट आणि आजारापासून तुम्हाला सुटका मिळेल. एक म्हणजे शमी फुले शंकराला अर्पण करा. रमा एकादशीला नीलकंठेश्वर महादेवाचे नाव घेत शिवलिंगावर शमी फुले अर्पण करा. हे केल्याने आजार, व्याधी आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. शमी हे भगवान शिवाला अत्यंत प्रिय असून ते दुःख निवारण्याचे प्रतीक आहे. गाईच्या तुपाचा अभिषेक. या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाने शिवलिंगावर अभिषेक करा. हे केल्याने शरीरातील आजार, मानसिक अस्वस्थता आणि दुष्प्रभाव नष्ट होतात. गाईचे तूप आरोग्य आणि दिव्यता वाढवणारे मानले गेले आहे. 3 म्हणजे बेलपान हे शिवाला अत्यंत प्रिय. रमा एकादशीला बेलपानावर थोडा मध लावून अर्पण करा. त्यामुळे आरोग्य सुधारते आणि जीवनातील पापांचा नाश होतो. 4 शिवलिंगावर कच्चे तांदूळ आणि काळे तीळ अर्पण करा. यानंतर तीळ गरजू व्यक्तीला दान करा. हा उपाय शनिदोष आणि नकारात्मक ऊर्जेपासून तुम्हाला मुक्तता देतो. पाचवं म्हणजे भगवान शिवासमोर महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करा. हा जप जीवनातील मोठी संकट टाळतो आणि दीर्घायुष्याचा वर देतो. ओम त्र्यंबकम यजामहे हा मंत्र रमा एकादशीला अत्यंत प्रभावी ठरतो. दुसरा भाग म्हणजे लक्ष्मीपूजन बघूया. आर्थिक समृद्धी आणि शांतीसाठी आर्थिक अडचणी यामुळे दूर होतील. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची संयुक्त पूजा करा. भगवंताला आपल्या आवडत्या वस्तू अर्पण करा आणि आर्थिक स्थैर्याची प्रार्थना करा. असे केल्याने धनयोग वाढतो आणि संकटे दूर होतात. सातवं म्हणजे रमा एकादशीला पिवळे कपडे, फळे, तुळशीचे रोप, अन्नदान, मोहरीचे तेल आणि ब्लँकेट दान करा. दान केल्याने आपली कर्म शुद्धी होते आणि विष्णू प्रसन्न होतात. आठवं म्हणजे भगवान विष्णूंना सुका नारळ अर्पण करा. नंतर त्यापासून बर्फी बनवून एक गाईला, बाकी कुटुंबाला द्या. हा उपाय घरात लक्ष्मी स्थायिक करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. तिसरा भाग म्हणजे तुम्ही सुजी हलवा अर्पण करा. साखर आणि केशरयुक्त सुजी हलवा बनवून भगवान विष्णूंना त्या दिवशी अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनातील मतभेद कमी होतात आणि प्रेम वाढते. दहावं म्हणजे घरातील सकारात्मकता वाढवण्यासाठी ईशान्य कोपरा स्वच्छ करा. स्नानानंतर तिथे जव, दाणे आणि पाणी ठेवा. भगवान विष्णूची मूर्ती ठेवून पूजा करा आणि नंतर मंदिरात ती मातीची मूर्ती तुम्ही दान करा. हा उपाय घरातील नकारात्मकता दूर करतो. चौथा भाग म्हणजे व्यवसाय आणि उत्पन्न वाढवणारे उपाय बघूया. व्यवसाय वृद्धीसाठी गूळ डाळ तुम्ही गाईला अर्पण करा. पिवळे कपडे घाला त्या दिवशी. गूळ, हरभरा डाळ गाईला तुम्ही अर्पण करा किंवा गरिबांना द्या. त्यामुळे व्यवसायात स्थैर्य आणि नवीन संधी मिळतील. स्पर्धकावर विजय मिळवण्यासाठी 5 तुळशीची पाने घेऊन त्यावर हळदीचे चिन्ह लावा आणि ती विष्णूला अर्पण करा. हा उपाय व्यवसायातील अडथळे आणि स्पर्धा कमी करण्यासाठी मदत करतो. संकल्प शक्ती वाढवण्यासाठी विष्णू पूजन उपवास शक्य नसेल तरी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. भगवान विष्णूंची पूजा करा आणि विष्णू सहस्रनाम ऐका. मनातील गोंधळ आणि अनिश्चितता त्यामुळे कमी होते. अपूर्ण इच्छा पूर्ण करण्यासाठी गंगाजल विधी पूजेदरम्यान शंखात गंगाजल भरून उजवीकडे ठेवा. पूजा संपल्यानंतर ते जलप्रसाद म्हणून सेवन करा. हा उपाय मनोकामना पूर्ण करण्यासाठी मानला जातो. विवाह योग आणि संततीसाठी उपाय बघूया. मुलीच्या विवाहासाठी केळीच्या झाडाची पूजा, स्नानानंतर केळीच्या झाडाची पूजा करा, त्याला गूळ अर्पण करा आणि 7 वेळा कच्चा धागा गुंडाळा. हे केल्याने योग्य जोडीदार प्राप्तीचा मार्ग खुला होईल. धन आणि तिजोरीसाठी विशेष उपाय बघूया. कवड्या ठेवण्याचा उपाय बघूयात आपण. 5 पांढऱ्या कवड्या भगवान विष्णूच्या समोर त्यांची पूजा करा. नंतर त्या पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. हा उपाय धनप्राप्ती आणि आर्थिक स्थैर्य वाढवतो. रमा एकादशीचे आध्यात्मिक महत्व काय आहे, रमा एकादशीचे तात्विक मूल्य काय आहे ते बघूया. हे व्रत पापनाशक आणि मोक्षनाशक आहे. हे व्रत केल्याने 100 राजसूय यज्ञाचे पुण्य मिळते. रमा म्हणजेच लक्ष्मी आणि तिच्या कृपेने जीवनात आनंद, शांती आणि यश प्राप्त होते. श्रोते हो, ही होती रमा एकादशीवरील 17 चमत्कारिक उपायांची सविस्तर माहिती. जर तुम्हाला यातले उपाय उपयुक्त वाटले असतील तर खाली कमेंटमध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. मी तुम्हाला मोफत पंचांग हवे असेल तर मदत करू शकते. व्हिडिओ आपण आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा आणि पुढील व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत दिवाळीच्या रात्री करावयाचे एक महालक्ष्मी साधन जे तुमच्या आयुष्यात समृद्धीचे दरवाजे उघडेल. आपला चॅनेल व्यंकटेश ज्योतिष, जिथे प्रत्येक श्रद्धेला मिळतो उपाय आणि प्रश्नाला मिळते उत्तर आणि योग्य दिशा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.